बाप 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 बाप, आज लयच भारी वास येऊ राहिला राव. घम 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 वास यायला लागला. हा, बाहेर वास यायला मला ते आलं घरामध्ये.
खरं
हो, त्या स्वयंपाक बनलो आज.
बघा, तरी पण मी तुम्हाला म्हणते दाजी की तुम्ही किती नशीबवान, तुम्हाला एवढी चांगली बायको भेटली, सुगरण बायको भेटली.
हो, लय सुगरण आहे बरं काही, अशी सुगरण नाही ते विचारू नका. हां, आता आता काय नाही मी तुला तिथं खायसारखं काय नाही सध्या.
खरं सांगा,
आता आपलं चढून द्या मुळा, मुळ्या संग राहून द्या आता खायला. आता काय म्हणून फायदा आहे?
अहो आज मुळाच खायला देते मुळ्याची चटणी म्हणलं बघा ना.
हां, कारण चांगले चांगले घास आहे त्याला.
ते ना काल मुळे आणले होते बरं का, वाहन वावरातून आणले, ताजे ताजे आहेत, एवढे कवळे आहेत ना तुम्हाला काय सांगू, असे एकच नंबर कवळे खाटत बघा. हा बघा, काल आणले तर वावरातून दाजी नाही आहे का, ते मस्तच.
पाहिले का?
थांबा
काय म्हणे?
थंबनेलसाठी तर आज मस्तपैकी आहे ना, मी मुळा म्हणलं तर आज मुळा करा, चटणी करा तर. आणि मुळ्याची चटणी तर लय भारी होती, तुम्हाला तर माहिती आहे भावना. तर मी नेहमी करते बरं का मुळ्याची चटणी, मला आवडते खायला. दाजी मला म्हणत होते,
मला वाटते पाल्याची भाजी होत असं नाही होते मुळ्याची, नाही होत.
म्हणते बाय पाय म्हणते बाय होती आता आपल्याला तर
मी असं ऐकले हो, मुळ्याच्या पाल्याची भाजी होती, सराट्याची, हां, सराट्याच्या भाजीची भाजी होती.
पंजाबला होती, पंजाबला. हा सराट्याची पण होती, सराट्याची पण होती म्हणते आपल्या.
अरे काल तिथं पाथरीची भाजी होती रे, आणायचं ध्यानच नाही राहिलं.
पाथरूची भाजी तुम्हाला काय सांगू भान बहिणो, अहो अशी झालती त्या दिवशी दाजीला विचारा.
लय भारी झाले.
दाजी पाथरीची भाजी कसं झालती?
काय लय भारी झाली ते.
खरी गोष्ट सांगाय तुम्हाला, अशी भारी भाजी लागायली ती.
काय करतात त्या याच्या भाजीला, मेथीच्या भाजीला तिच्यावर भाजी झाली म्हणजे ते नैसर्गिक भाजी ना ती, ते काय बी थोडे ते आपलं.
हो कोणी कोणी तुम्ही बघितली का म्हणा, टाका कमेंट मध्ये येते सगळं. तुम्ही पात्रीची भाजी बघितली का भावना बहिणो कधी, मला नक्की सांगा कमेंट मध्ये.
बघितली असं ना, खाल्ली असं बऱ्याच लोकांनी, काहीला माहीत नाही बरं का.
काही नाही माहिती आहे अजून कोणाला.
जे समजा सिटीमध्ये समजा त्याला माहीत नाही पाथरी भाजी.
तेच
शेतकऱ्याला, पुऱ्या शेतकऱ्याला माहिती आहे पाथरी भाजी. पाथरीची, तांदूळजाची, तांदूळाची होती बरं तिथं.
तांदूळाची होती पण पात्रीची लय भारी लागते.
पुन्हा उंदराची भाजी, उंदरीचा,
हा उंदीरचा अजून याची तुम्हाला कोणची आवडते ती हाटून भाजी?
गोळाची, चिल्याची भाजी,
चिल्याची. दाजीची फेवरेट आहे चिल्याची भाजी.
चिल्याची भाजी लय भारी लागते,
दाजीला मी नेहमी आणत असते, वावरात गेले की दाजीसाठी चिल्याची भाजी आणि मस्त तुरीच्या डाळीमध्ये हाटून देते आहे ना.
लय भारी लागते, चवदार होते ते.
हा तर दाजी म्हणजे खरंच पाहिलं का आता तारीफ पण नाहीत करणार, मीच माझ्या मनाने तारीफ करते.
आता तो केली काय आणि मी केली काय एकच झाले ना.
हा.
हा होय.
काय दाजीबान काय नाही काय म्हणावं तुम्हाला. होय हा भावानं बहीण बघा की राव, बायकोची तारीफ सुद्धा करीत नाही.
किती तारीफ करू रे तुझी, हे तारीफ करते पा कशी भाजी झाली बघून घ्या. आणि जेवायला दोन दोन घास.
आणि इकडे लागलाय मुळा, आता हे केलाय.
आणि इकडे लागलाय मुळा चालू आहे आता.
हे बाई मुळा आहे का? हे बघा मुळा घास
हे बघा मुळा कसा घासलाय, जसं काय तांदूळ दिसायला ते एवढा बारीक घासलाय ते.
घास आहे ना मग?
हम्म.
ए तुम्हाला पाणी टाकायचे का याच्यामध्ये?
हम्म?
पाणी थोडं पाणी करायचं काय याच्यात?
हा थोडं पाणी कर ना, म्हणजे कसं आहे मी चुरून खातो थोडं, तुला माहिती आहे ना मग आवडता काय आहे ते, चुरून खाणं.
चुरून खाता. हा
म्हणजे म्हण म्हण ना.
ते आता म्हणून मग डबल तुम्हाला रागी. हे कसं लेकरू वाळ्या माणूस नाही का, ते लेकरू नाही का, ते एखादी बाळातीन बाय नाही का चुरून मुरून खाती म्हणजे धामा धामा दूध आलं पाहिजे.
हां
हा तशा काही गोष्टी असतात. काय
काय म्हणीन आणि काय नाही, हिच्या काय त्या जिबीला म्हणजे कुंकळ फिरती तलवारीसारखी,
नियमच नाही म्हणा. हा नाही ना.
नाही तर काय रे.
तर आता मी मस्तपैकी मुळा खिसून घेतलाय बरं का भावांनो बहिणींनो. आता बघा पाणी टाकलं याच्यामध्ये. याच्यामध्ये हा
मुळा आहे का तांदूळच, मुळा आहे का तांदूळ लावून तांदळासारखं दिसलं ते, लय ढवळा शिबी ते.
होय. तर याचा आहे ना मस्तपैकी हे म्हणजे याचा वास येतो ना थोडा, तर त्याच्यामुळे याच्यात पाणी टाकून हे असं धुवून घ्यावं लागतं बघा, दुसरं काय नाही. म्हणजे मग त्याचा वास येत नाही. आणि हे खरी गोष्ट सांगायची, खायला खूप छान लागतं, चवदार लागते मस्तपैकी.
चवदार. हा ते कवळा तर जास्तच चव येईन का नाही.
हा हे असं असा पिळायचा मग याच्यात टाकायचं. टमाटर द्या ना माझा एक मिनिट. जसं तुम्हाला एक गोष्ट सांगू, जशी मामानं हे केलं काय म्हणतात त्याला भाजीपाला, तसं आम्ही अजिबात आम्ही याच्यातून भाजीपाला आणलेला नाही भावना बहिणी.
भाजीपाला लावला
भाजी मंडीमधून आम्ही काय आणतो, काही मिरची आहे, मिरची
तिथे गेलं तर त्या मावशी या आवाज येतात, त्याची ती सून वहिनी या वहिनी या,
मी नाही पण घेतलं ना त्या म्हणतात घेऊन जा घेऊन जा.
हा त्या त्याच्या तोडून.
आपण नाही बरं का भावना बहिण, असं नाही की आपण चोरून घेतो किंवा असं नाही बरं का, ते तसं आपल्याला नाटकं येत नाही. तुम्ही कधी कधी मी चोरून कोणाचं आणते माहिती का, जे लय चिकट आहे ना त्याचं मी चोरून आणते.
<laughs> दर्द दिल जीने का मरने का मजा देगा, ला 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 ना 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 ना.
ताईच्या अंगात आली.
हा बेवदा किती काय मला तसं करू हा.
मुळा खाऊन ताईच्या अंगात आली चुडेल.
चुडेल चुडेल.
तर इकडे मी हा बघा हिरवी मिरची ठेचली दाजी, दाखव बरं. माय कोथिंबीर पण राहिली बघा.
ती बघा.
हिरवी मिरची, लसूण ठेचली बरं का भांडण बहिण आता.
आणि गोबी या तिला परतून खायची काय रे काय?
हा, गोबी पण करायची.
आहे का?
आज सारं व्हेजिटेरियन व्हेजिटेरियन आहे बरं का.
सारा रिजेट आहे आज तिच्यापाशी.
हा, आज काय मटणाचा शॉर्टच नाही आज काही.
जे ध्यानात येईल ते खाणार.
आज जे ध्यानात येईन ते खा.
पण खा.
पण खा.
फ्रीज खोला.
भावांना बहीण, आता मला कंटाळा येतोय बघा उठायचा, बार बार उठायचा, बार बार कंटाळा येतोय.
आता मगच आणायचे ना बरं एकच बार फ्रीज खोला त्याचं.
ध्यानच नाही राहिलं की हो मला बाई असं.
आणि काय केले, मिरच्या ठेचल्या तर त्यात कोथिंबीर नाही.
अहो दाजी, नाही राहत ध्यानात, होतं तसं.
होते होते तसं म्हातारपणी होते.
हा, मला वाटलंच होतं दाजी तुम्ही हेच म्हणता. मला आधीच वाटलं होतं बरं का तुम्ही हेच बोलता म्हणून, मला सगळं समजलं. आता मी ठेचा टाकला याच्यामध्ये हिरव्या मिरचीचा आणि आता थोडे जिरे टाकते बरं का आणि थोडं हळद टाकते, म्हणजे थोडं परतून घ्यायचं, म्हणजे आहे ना ते छान लागतं. तुम्ही कसं करताय मला नाही माहिती आहे मुळ्याचा चटणी, पण मी अशी करते बघा. आता काल 10 रुपयाचे जिरे आणले दाजी, ते बिचारा ओळखीचा भेटला. ते नाही होय शिरसा खाल्ला ते भैया, ते नाही का आपण हे आणतो त्याच्याकून, त्याच्या बायकोकून कपडे नाही आणत का?
हा हा.
काय किती भारी माणूस आहे हो तो, इतकं छान आहे त्याच्या स्वभावाला, तुम्हाला काय सांगू, मला लय छान बोला. मला येसवर द्याला, मला बोलला ताई माझ्याकडून येसवर घेऊन जा. येसवर तर दिला नाही बाई याच्यात. अरे मा येसवर, हा येसवर द्याला तर बोलला, <laughs> म्हणलं दिलाय का नाही काय माहिती. तर बोलला येसवर घेऊन जात आई म्हणे, आणि मी तुम्हाला नंतर म्हणे माझ्यातर्फे देईन म्हणे पावशेर. म्हणलं धन्यवाद धन्यवाद. जिरे टाकायचं बरं का भावांनो बहिणी, थोडं मीठ टाकलं. दाजी इथे या दाखवा आता मला. आता मी टाकत आहे मुळे बघा, एकदम साधी सोपी भाजी ही मुळ्याची, गावाकडं अशी केली जाते. तुमच्याकडे कशी केली जाते मला नाही माहिती, प्रत्येक गावाची प्रत्येक ती झाली
चव अलग राहते, चव अलग राहते काय?
की हा बघा.